नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री छत्रपती हायस्कूल कन्याशाळा भवानीनगर येथे आणि ते आज अ, एक बाल बाल आनंद मेळावा भरलेला आहे. तर आपण अ, सरांना विचारूया.
आज तीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी द्वितीय सत्रामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव असेल, त्याच्यानंतर विज्ञान प्रदर्शन असेल, रंगभरण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा, त्याच्यानंतर क्षेत्रभेट असे वेगवेगळे उपक्रम या सत्रामध्ये राबवले जातात. त्याचबरोबर शैक्षणिक सहलीचा सुद्धा आनंद लुटला जातो. त्याचबरोबर आजच्या शेवटचा उपक्रम म्हणजे बाल आनंद मेळावा. या मेळाव्याचा एकच हेतू उद्देश असतो की मुलांना या बाल आनंद मेळाव्यामध्ये वेगवेगळे खाऊ गल्ली, त्याच्यानंतर हे ज्या फनी गेम्स असतील, त्याच्यानंतर मंडई, भाजी मंडई, भाजीपाला विक्री, त्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञानसुद्धा आवश्यक आहे. म्हणून आपण शालेय पातळीवर विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचे धडे मिळण्यासाठी हा उपक्रम राब राबव या छत्रपती मुलींची हायस्कूल भवानीनगर या विद्यालयामध्ये अत्यंत उत्साहामध्ये हा उपक्रम राबवला जात आहे. त्याचबरोबर या विद्यालयामध्ये सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तर सर्व विद्यार्थिनी, आता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थिनी यामध्ये सहभाग घेऊन अतिशय उत्साहामध्ये या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
चला तर आपल्याला सर सगळी माहिती देतील. कोणीही चला, काय अडचण नाही. मॅडम, तुम्ही काय बोलू शकताय?
छत्रपती मुलींचे हायस्कूल भवानीनगर या विद्यालयामध्ये आज तीस डिसेंबर रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. यामध्ये पाचवी ते दहावी विद्यालयातील सर्वच मुलींनी सहभाग घेत नोंदवला आणि त्यांना एक व्यवहार ज्ञान कशा पद्धतीने असतं, आपल्याला खरेदी किती ह्याच्यात विक्री खरेदी किती ह्याच्यामध्ये मिळाली आणि विक्री कितीमध्ये आपण केली पाहिजे याचं व्यवहार ज्ञान आणि झालेला नफा हा कसा होतो ह्याचा भावी आयुष्यामध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल, हाच उद्देश ठेवून आपण विद्यालयामध्ये हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
आमच्या विद्यालयामध्ये बाल आनंद मेळावा जो आयोजित केलेला आहे, त्या बाल आनंद मेळाव्याचा एकच उद्देश आहे की मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ज्ञानाबरोबरच त्यांना व्यवहार ज्ञान पण यायला हवं, या दृष्टीने हा मेळावा आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका यांनी आयोजित केलेला आहे आणि त्याला सर्व विद्यार्थिनींनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.
मॅडम तुम्ही आणि मोठ्या प्रमाणावरती खरेदी सुद्धा करण्यात आलेली आहे.
श्री छत्रपती मुलींच्या हायस्कूल भवानीनगर.
सरांनी तर भरपूर खरेदी केलेली आहे.
खरेदी झालेली आहे.
श्री छत्रपती मुलींच्या हायस्कूल भवानीनगर तीस डिसेंबर रोजी आपल्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा घेतलेला आहे. पाचवी ते दहावीच्या मुलींनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. पालकांचा पण खूप छान प्रतिसाद मिळत आहे. भरभरून त्यांना यश आलेलं आहे आणि सगळे आनंद घेत आहे. धन्यवाद.
चला तर मित्रांनो, या विद्यार्थ्यांनी काय काय आणलेले आपण पाहूयात. आणि मॅडम आम्हाला जरा मार्गदर्शन करा.
हे सगळी लाईन
कुठून सुरुवात करायची?
ए, तुमच्या इकडं सर बाजूला
हां
त्यांना नाव सांगायचं, तुम्हाला ते सांगायचं.
काय नाव तुझं?
अमृता राजेंद्र पवार, इयत्ता सहावी.
हां,
पाणीपुरी.
पाणीपुरी आणली. आ, किती आत्ता गेलं पाणीपुरी तुझ्या?
किती खपले आता?
किती गेल्या?
सांग की, सांग ना.
अरे किती विकल्या तू आतापर्यंत? पाच सहा प्लेट विकल्या. बरं ठीक आहे, चला पुढे जाऊया.
ए, त्यांना उत्तर द्या.
काय नाव आहे तुझं? हा, काय आणले तू आज? इडली. आ, किती विक्री झाली? दहा प्लेट. किती पैसे आले? शंभर रुपये. चला चला.
फायदा झाला का?
काय नाव बाळा तुझं?
वैष्णवी गायकवाड.
वैष्णवी गायकवाड. काय आणले तू? पॅटीस. मित्रांनो बघा, आपण पाहू शकताय एकदम छान अशी पा पॅटीस आणलेला आहे. त्याचा प्लेट तयार होत आहे आपल्यासमोर. करून दाखव एक तयार.
तुम्हीच असं स्वतः जरी फिरला तरी चालेल, नाही का?
हा चाल चाल. केवढ्याला विकत आहे ती? पंधरा रुपयाला. काय नाव तुझं? अनुष्का. काय आणले तू? इडली आणली. वा, विक्री झाली आतापर्यंत? किती विकल्या? दोनशे दहा दोनशे दहा रुपये झाले. Okay, thank you. काय नाव तुझं? तुझं काय नाव?
राजू.
काय आणले विकायला?
बरं का चाचा?
हां
ती ती पण स्टॉल आपला आहे बदाम शेकचा, त्याची पण मुलाखत.
बरं बरं, घेऊन हो हो घेऊ ना घेऊ. काय नाव आहे?
विद्या मालोजी शेंडगे.
काय आणले विकायला?
पाणीपुरी.
पाणीपुरी. अं, झाले व्यवस्थित विकून? किती विकल्या?
आतापर्यंत थोडी विकली आहे.
बरं ठीक.
आतापर्यंत दोनशे दोनशे रुपयाचे सगळं सामान आणलं आहे. माझे दोनशे रुपये झालेले आहेत. मी खूप आनंदी आहे.
Okay, thank you.
आणि तू काय आणले हे सांग की.
थांब.
चतुर्थीचं आज काय आहे?
उपवासाचं.
चतुर्थी आहे ना, उपवासाचं आणलेलं आहे तुझं.
हं. काय आणले आज तू?
मी आज फरसाणा, उपवासाचे वेपर्स आणि चिवडा.
हा हा, चिवडा.
हो हो आलो. चला, काय नाव आहे तुझं?
सांग आता. हा हा बोल.
तू आणलेस का?
हा.
बर. दालचा
नाव सांग तुझं.
मसिरा जावेद मन्यार.
आत्ताच आली का?
आत्ताच आली.
बर, गरम
गरम गरमच करून आणलेलं आहे.
गरम गरम करून आणले.
गरम करून आणले. ठीक आहे,
नाही का?
चला. ठीक आहे, भात गरम गरम भात आणलेला आहे आणि दालचा आहे अं,
गरम गरम. तुम्ही बोलला तरी.
शाकाहारी व्हेज दालचा केलेला आहे.
आणि व्हेज दालचा आणलेला आहे.
दालचा आणलेला आहे.
चला पुढं.
ठराविक घेतले तरी चालतील ना?
एक मिनिट, एक मिनिट जागा द्या.
मुलाखत दे तुझी मुलाखत. मुलाखत दे. आतापर्यंत किती खर्च झाला सांग. बोल, सांग काय काय आणलंय.
नाव सांग, नाव सांग.
नाव सांग.
माझं नाव सामिया सय्यद आहे.
हां
मी पाणीपुरीचं हे टाकलेलं आहे.
हां
त्याच्यात खूप जास्त प्रॉफिट असतो, फायदा असतो.
हां.
आवड असते मुलांना.
हा, आवड असते. मुलींचा आवडता खाद्यपदार्थ आहे, त्यामुळे मी हे सगळं ठेवलं आहे.
बरं, आत्तापर्यंत किती विकल्या?
आतापर्यंत सहा प्लेट विकले.
सहा प्लेट आपण. किती पैसे आले?
सहाचे किती झाले?
एकशे वीस रुपये. एकशे वीस.
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. असं वाटतंय का फायदा झालाय?
हो, झालं.
चाल, ठीक.
आनंद वाटतोय का?
आणि हा शेतकरी माल आलेला आहे इथं, कंस कोणीच नाही पण इथं.
हा, शेतकरी कंस कोण कोणीच नाही गेलेलं दिसतंय.
चला, काय नाव आहे तुझं बाळा?
हळद. उभा राहा. शाळेचं नाव सांग, तुझं नाव सांग.
कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला. कुठल्या शाळेत आहे?
श्री छत्रपती मुलींचे हायस्कूल भवानीनगर.
भवानी. काय आणले तू आता?
समोर बघायचं. हळद आयुर्वेदिक.
हळद.
सांग की आपल्याला हळद कशासाठी उपयोगी पडते?
कालवण पातळ.
भाजीसाठी, रोजच्या आपल्या स्वयंपाकासाठी लागते की नाही? भाज्या करण्यासाठी आहार अं, हळद फार उपयोगी पडते, म्हणून मी हळद आणलेली आहे. खपली का?
चला,
वडापाव. बोल, छान सांग.
काय नाव आहे?
श्रावणी अंकुश कुंभार.
शाळेचं नाव सांग.
सांग की काय काय झालं, कसं खप
श्री छत्रपती मुलींच्या हायस्कूल भवानीनगर.
कितवीला आहे?
आठवी बोला.
बरं, काय आणले तू?
वडापाव.
वडापाव आणलाय.
हम्म खपले किती आणले होते, किती नाही?
किती आणले होते?
चोवीस आणले होते, राहिले चारच.
हम्म, चार राहिले, वीस खपले,
कितीला एक
पंधराला एक.
पंधराला एक.
वडापाव ना?
चालेल, ठीक. नाव सांगा.
साक्षी महादेव.
कितवीला आहे?
सांगा काय तुमच्या
दहावी.
दहावी. काय आणले?
शोचं सामान.
बर, किती आणलं होतं?
प्रतिसाद आहे का? आहे ना?
सहा.
सहा. झाली विक्री?
नाही अजून आतापर्यंत होईल.
बर बर, ठीक आहे.
मित्रांनो, पाणीपुरी जास्त दिसत आहे आपल्याला. काय नाव आहे? सिद्धी. कितवीला आहे?
पाचवी.
शाळेचं नाव?
श्री छत्रपती मुलींच्या हायस्कूल.
बर. पाणीपुरी आणलीस? किती आतापर्यंत विकले तू?
दोन.
दोन विकल्या.
पावभाजी.
चला, नाव सांगा. कितवीला आहे?
आठवी.
काय आणले विकायला?
मैसूर पाक.
मैसूर पाक. बघू किती आणला होता अंदाजे? किलो, दोन किलो, अर्धा किलो, तीन किलो. किती विकला आतापर्यंत? हां, आता हे कसं विकता तुम्ही?
एक किलो. एवढी एवढी पाच रुपयाला आणि
पाच रुपयाला, दहा रुपयाला, म्हणजे अंदाजेच. चला ठीक. हम्म. नाव सांगा.
प्रीती बापू.
कितवीला आहे?
सहावी.
सहावीला. काय आणले?
राजगिरीचे लाडू आणले.
बर. आणि पिशव्या म्हणजे प्लॅस्टिक बंदी असं करायचं तुला, बरोबर? हां. नाव सांगा. हां, पठाण.
सिद्धिका पठाण.
काय आणले? बिर्याणी. <laughs> किती प्लेट विकल्या? पाच सहा. झालं का?
चतुर्थी असल्यामुळे जरा थोडेस बिर्याणीकडे दुर्लक्ष.
हां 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 जाऊ की. काय आणले बाळा? गुलाबजाम. नाव काय तिचं?
मयुरी सप मोहन सपकाळ.
आणि शाळेला?
सातवी ब.
सातवी बघ. किती विकले प्लेट?
दहा रुपयाला चार.
विकल्या किती?
थोडंच राहिले आता.
थोडंच राहिले. ठीक. चला, आता आपण फळभाज्यांकडे आलेलो आहे. काय नाव आहे तुझं? नमस्ते. काय आणले विकायला? घेवडा. किती विकला आतापर्यंत? जास्त विकला. घरचा आहे का? घरचा आहे. अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. या सर.
चालू आहे का? बंद कर.
चालेल चालेल, बोला की सर.
आज अ, श्री छत्रपती मुलींची हायस्कूल भवानीनगर या शाळेमध्ये खाऊगल्ली आयोजित केलेली आहे.
या सर.
त्या शाळेचे मुख्याध्यापक गोसावी सर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी शिक्षिका, शिक्षक, बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अथक प्रयत्न करून या ठिकाणी खाऊगल्ली आयोजन केलेलं आहे. तर अ, आम्ही संसद शाळेचे मुख्याध्यापक सर्जे सरांनी आम्ही या त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी खाऊगल्लीसाठी आलेलो आहोत. तर अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे. त्याबद्दल त्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व त्यांचा स्टाफ आणि विद्यार्थी विद- सगळ्या विद्यार्थ्यांनी या सर्वांचं मनापासून हार्दिक आभार.
धन्यवाद.
बोला बोला.
आज आमच्या विद्यालयामध्ये बाल आनंद मेळावाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना पदार्थ विक्री, वेगवेगळे पदार्थ आम्ही या ठिकाणी मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये खाऊगल्ली वेगळी आहे, मंडई वेगळी आहे आणि विक्री, खाऊची विक्री पण या ठिकाणी केली जात आहे. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आमच्या विद्यार्थिनींना खरेदी विक्रीचं ज्ञान मिळावं या हेतूने आम्ही हा उपक्रम आमचे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोसावी सर तसेच सर्जे सर, आमचे इतर सर्व सहकारी यांच्या सर्व सहकार्यातून हा उपक्रम आम्ही अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पार पाडत आहोत. आणि विविध शाळांचे विविध मुख्याध्यापक, शिक्षक या ठिकाणी भेट देत आहेत. विद्यार्थिनींमध्ये खूप उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्या सर्व विद्यार्थिनींना प्रोत्साहन या ठिकाणी देतात, त्याबद्दल आपला धन्यवाद.
Thank you sir. चला आता आपण पुढे भेटूया. ह्यांची मुलाखत झाली मला वाटतं, झाली ना? काय आणले बाळा?
मी बोर, कोथिंबीर.
चला, काय नाव आहे?
समृद्धी दीपक ढोले.
काय आणले विकायला?
हरभऱ्याची भाजी आणलेली, बोर, केळी आणि कोथिंबीर.
हा, भाजी तर दिसत नाही कुठं.
भाजी संपली आता सध्याला.
संपली? बरी, घरचं आणले का विकत आणले?
हरभऱ्याची भाजीला किती मार्केट आहे? हे सगळं घरचं आहे, गावरान आहे.
सगळं घरचं आहे, गावरान.
हा,
बरं, आतापर्यंत किती विक्री झाली?
आतापर्यंत झाली भरपूर, पण आता माणसं येतात घेतात, तो मोजलीच होत नाही.
बरं, किती किती रुपये झाले आतापर्यंत?
झाले असेल सातशे पर्यंत गेले असेल बेरीज सध्याला तरी.
बरं, असं वाटतंय का आपल्याला प्रॉफिट झालाय भरपूर?
प्रॉफिट झालाय. हो.
बर, थोडंफार झालाय का?
घ्यायची बोर तीस रुपये अर्धा.
नाही, जाताना नक्की येऊ.
बर, नक्की या सर, धन्यवाद.
हा, ठीक आहे, धन्यवाद. ठीक, परत घेऊ का? हे बाळा, काय नाव आहे तुझं?
आकांक्षा.
काय आणले विकायला?
बटाटी, शेवग्याची शेंगा, मिरच्या मिरच्या कांदे.
बर, कांदा. बरं, हे घरचं आहे का विकत आणले?
घर घरचे.
घरचं आहे. बरं, किती विकलं आतापर्यंत?
आतापर्यंत दोनशे रुपये.
दोनशे रुपयाचं झाला फायदा चांगला.
हो.
ओके. काय नाव आहे बाळा?
सुदीक्षा.
काय आणले विकायला?
तोंडली, पावटा.
तोंडली आणि पावटा. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत पावटा विकलाय.
पावटा. बरं, ठीक. नाव सांगा.
सानिया मक्कुमशे.
काय आणले विकायला?
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी. किती विकली आतापर्यंत?
बाजारात
पूर्ण विकली. किती रुपये आले? पैसे किती आले? हा, बघितलं नाही. बरं, ठीक आहे, असू दे.
काय नाव आहे?
वैष्णवी.
काय आणले विकायला?
बोर, चिंचा.
बोरं. अरे वा वा वा. आणि अं, चिंचा संपल्या?
हो.
कितीला विकतीस?
पाच रुपयाला कप.
पाच रुपयाला कप. अं, किती रुपये झाले आतापर्यंत?
चारशे.
चारशे रुपये. बोरं घरचे आहेत? फायदा झाला भरपूर? तू काय आणले बाळा? अजून काय?
भाजीपाला.
भाजीपाला विकून झाले सगळं भाजीपाला? कवट राहिले फक्त? कवट कितीला आहे?
दहा दोन.
दहाला दोन. अरे वा.
जवळ आहे, तुम्हाला सांगू का, हे गेट
तू काय आणले?
नाही नाही.
बरं, आता भाजी संपली आहे. घरचं आहे का विकत आणले?
घरचं.
घरचं आहे. किती विकलं आतापर्यंत?
भाजी आणि कोथिंबीर.
विकली. किती पैसे झाले? फायदा झाला चांगला? अरे वा, गुड. तू काय आणलेस? अंजीर.
हा, अंजीर दहाचं आणि पाचचा पेरू लाल आणि पाच.
काय नाव आहे तुझं?
तन्वी संत.
कितवीला आहे शाळेत?
सातवी.
सातवी. ठीक. नाव सांग तुझं.
अनुष्का वसंत गाडगे.
काय आणले विकायला?
पाणीपुरी.
पाणीपुरी. सगळ्यात जास्त तुला काय वाटतंय आज ह्या जे तुमची मेळावा भरलाय त्यात काय विक्रीला आहे?
जास्त का?
हा,
पाणीपुरी.
<laughs> पाणीपुरी सगळीकडे. बरं, किती विकले आतापर्यंत?
दोनशे.
किती प्लेट विकल्या? बरं, असं तुझा फायदा झाला असं तुला वाटतंय? खुश आहे तू? चालेल, ठीक. भात विकायला ठेवलाय का खायला आणलाय? काय नाव आहे तुझं? हा, कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला. काय आणले तू विकायला?
गाजर.
गाजरचा हलवा. आणि हे कवट दहाला. किती विकले आतापर्यंत? हा, एक.
एक.
बर. आणि हलवा तीन. बर, फायदा झाला असं वाटतंय तुला? चला ठीक आहे. काय आणले बाळा विकायला?
इडली.
इडली. काय नाव तुझं?
राजेश्वरी भोईटे.
कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला.
सातवी ब.
सातवीला.
किती नफा झाला, काय कसं केलं सांग.
किती विकल्या?
मी एवढा डबा भरून आणलेला सगळे.
बर, किती रुपये आले तुला आतापर्यंत?
मोजले नाही येत मी आज.
फायदा झाला असं वाटतंय तुला?
हो.
खुश आहे तू आता?
हो.
बर, ठीक आहे. काय नाव आहे?
श्रावणी वाघमारे.
अं, कितवीला आहे?
सातवी ब.
सातवी ब. काय आणले तू विकायला?
आप्पे.
बघू.
संपले.
संपले सगळे विकले?
हो.
खुश आहे तू? फायदा झाला तुझा?
हो.
ओके.
नाव सांग.
खतीजा.
काय आणले विकायला?
स्टेशनरी.
स्टेशनरी. अरे वा वा वा. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत बरीच विकली.
बरीच विकली. किती पैसे झाले?
पैसे नाहीत मोजले अजून.
पैसे घरी आले माझ्याकडे दे सगळे. <laughs> चा खुश आहे आज तू? चला. काय नाव बाळा तुझं?
देवकर.
कितवीला आहे?
आठवी.
आठवी. काय आणले तू?
आप्पे आणि गेम आहे.
गेम. आतापर्यंत किती जण खेळले गेम?
दहा बारा खेळ.
दहा बारा जण. आणि ॲप किती विकले?
हा, वीस प्लेट.
किती विकले? वीस. बरं, फायदा झाला तुझा? नाव सांगा.
संस्कृती.
कितवीला आहे?
आठवी ब.
आठवी बघ. काय आणले तू?
पेरू आणले.
पेरू आणले. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत वीस.
वीस विकले. फायदा झाला का तोटा झाला? फायदा झाला. चांगला झाला? खुश आहे?
लय तुझा.
काय नाव आहे? कितवीला आहे?
आठवीला.
आठवीला. काय आणलेस तू विकायला?
पाणीपुरी.
पाणीपुरी. तुला काय वाटतं आजच्या ह्या जे मेळावा भरलाय त्यात सगळ्यात जास्त विक्रीला काय आहे?
बदामशेक.
पाणीपुरी. मी सांगतो. <laughs> बरं, किती विकल्या तू आतापर्यंत?
शंभर.
शंभर. शंभर प्लेट विकल्या. पंचवीस. बर, फायदा झाला? खुश आहेस? ठीक. चला पुढे. नाव सांग. कितवीला आहे? आठवी. हा, काय आणले तू? हा, पाव पाणी. झालं व्यवस्थित विकलं? खुश आहेस? नफा झाला का तोटा झाला? <laughs> नफा झाला ना? खुश आहे. चल ठीक आहे. इथे भरपूर गर्दी दिसते, मिठाई लावलेली इथं. काय नाव बाळा तुझं?
यज्ञा गाडी. यज्ञा गाडी.
कितवीला आहे?
आठवी.
आठवीला. काय आणलेस तू आता?
बालुशाही, कुडदानी कुर्मा.
किती विकले आतापर्यंत?
जास्त विकले.
जास्त विकले. खुश आहेस ना? नफा झाला का तोटा झाला? सरांचं चहा पाणी चालू दिसतोय इथं.
हो, चहा आलाय, या चहा घ्या, चहा घ्या.
चहा आलेला दिसतोय इथं सरांचा. सर नमस्ते. नाही, चहा नको. काय नाव होते तुझं? हा, तुझं नाव विचारलं मी. बर, काय काय आणले तू?
पाणीपुरी, मंचुरियन आणि चहा.
चहा. चहा मस्त लागला तुझा. चहा पिलो मी आता. <laughs> शाळेने हे बदाम शेक मागवलेला आहे, तरी बदाम शेक घेऊन आलेले सागर. सागर, दोन मिनिटं इकडे बघा जरा. तुम्हाला कोणी बोलवले? सरांनी. शाळेत हे सगळं आता किती वाटप करणार आहे तुम्ही साधारण?
साधारण पन्नास लिटर.
पन्नास लिटर.
हे काय आमची मुलगी.
किती वेळ आहे? पुढे बोलवा. हे बाळा, नाव सांग तुझं.
देवयानी सागर साळवे.
तू पण पप्पांना मदत करणार आहेस का आता इथं? चांगली गोष्ट आहे, ठीक आहे.